वाहन चालकांच्या वाहनामध्ये ऐंशी टक्के पाणी आणि फक्त वीस टक्के पेट्रोल भरून दिल्याने वाहने बंद पडू लागली आहेत. वाहन बंद पडल्यानंतर दुचाकी वाहन चालकांना अक्षरशः त्यांची वाहन उलटे करून पेट्रोलच्या टाकीतून पाणी बाहेर काढावे लागत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल डिस्पेन्सर मशीनमधून चक्क पेट्रोलऐवजी पाणी भरून देण्यात आले आहे. त्यामुळे एच पी कंपनीच्या पेट्रोल पंपावर आलेले दुचाकी वाहन मोठ्या प्रमाणात बंद पडत असल्याचे वाहन चालवणाऱ्या नागरिकांनी मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शाहूनगर येथील एच पी कंपनीच्या भोसले पेट्रोल पंपावर हा प्रकार घडला आहे. वाहन चालकांच्या वाहनांमध्ये झिरो टक्के पाणी आणि फक्त वीस टक्के पेट्रोल भरून दिल्याने वाहने बंद पडू लागली आहेत. दुचाकी वाहने बंद पडल्यानंतर दुचाकी वाहने चालवताना अक्षरशः त्यांची वाहन उलटे करून पेट्रोलच्या टाकीतून पाणी बाहेर काढावे लागत आहे. पेट्रोलच्या पंपाच्या टाकीची योग्य प्रकारे निगा न राखल्यामुळे टाकीमध्ये पाणी गळती झाली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
Indian Times News.